Navghare.
सन्माननीय उपमुख्यमंत्री अजित पवार साहेब यांनी जो अर्थसंकल्प सादर केलाय त्या अर्थसंकल्पाला पाठींबा देण्यासाठी मी आज इथं उभा आहे. आज आपल्या इथं विठ्ठल रुक्मिणी पंढरपूरच्या वारीसाठी ज्या देवाला तुमच्या आमचे कष्ट करणारा शेतकरी राजा तो कोणत्याही जाती धर्माचा असो तो मानतो आणि माझ्या परभणी, नांदेड, हिंगोली जिल्ह्यामधून सगळ्यात जास्त दिंड्या या देवस्थानाला जातात. त्यासाठी आपण जी आर्थिक तरतूद केली वीस हजार रुपये प्रतिदिंडी, त्यासाठी मी सर्वप्रथम त्यांचे आभार मानतो. दुसरं, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून लाखो महिलांना पंधराशे रुपये दर महिन्यासाठी आपण तिथं घोषित केलेत. त्यासाठी आज आपल्या पूर्ण महाराष्ट्रामध्ये एक महिलांची अशी चळवळ उभी टाकलेली आहे. प्रत्येक गावामध्ये प्रत्येक ठिकाणी एकच चर्चा आहे की या सरकारने आदरणीय अजितदादा पवार साहेब यांनी जी ही योजना घोषित केली त्याबद्दल सगळीकडे आनंदाचं वातावरण त्या निमित्तानं उभं झालेलं आहे. आज आपण बघत असताना की स्त्रियांचा स्तनाचा व गर्भाशयाचा कर्करोगाच्या तपासणीसाठी सुद्धा तिथं काहीतरी तिथं तरतूद त्या माध्यमातून केलेली आहे. मी सरकारला या माध्यमातून आपले अध्यक्ष महोदय विनंती करतोय की दर दहा अकरा माणसाच्या मागं, दहा पंधरा महिलांच्या मागं एका माणसाला आता कॅन्सरनं जखडलेलं आहे. त्यासाठी मुंबईमध्ये एक वेगळी व्यवस्था त्या लोकांना राहण्यासाठी करावं लागत असते आणि ती सुद्धा आपण या सरकारच्या माध्यमातून केली पाहिजे. शेतकऱ्यांसाठी विविध योजना त्या माध्यमातून मांडल्यात. मी सरकारला या माध्यमातून विनंती करतोय की आपण ज्या पद्धतीने इथं वीज बिल माफ केलंय, पण वीज बिल माफ केल्यानंतर सुद्धा आपण तिथं शेतकऱ्यांना चोवीस तास वीज भेटली पाहिजे, बारा चौदा तास तरी किमान तिथं शेतातली लाईन भेटली पाहिजे. कारण आपण सगळेजण शहरात राहणाऱ्या सगळ्या लोकांना त्या बाबतीमध्ये सुख भेटतंय, पण ग्रामीण भागातील लोक रात्री जागलीवर जातात, त्यावेळेस त्यांना प्रत्येक ठिकाणी special design transformer S D T बसून त्या आखाड्यापर्यंत लाईन पोहोचवण्याचं काम सुद्धा या सरकारच्या माध्यमातून झालं पाहिजे. दुसरं, नियमित कर्ज पुरवठा करणाऱ्यांना पन्नास हजार रुपये अनुदान सरकारनं घोषित केलं होतं, ते अनुदान सुद्धा त्या शेतकऱ्यांना अजून मिळालं नाही, त्या बाबतीमध्ये सुद्धा प्रयत्न झाले पाहिजे. माझ्या विभागामध्ये वन्य प्राण्याचा त्रास हा शेतकऱ्याला खूप मोठ्या प्रमाणावर आहे. वसमत आणि औंढा भागामध्ये तिथं शेतकऱ्यांच्या माध्यमातून तिथं त्यांना त्या वन तिथं संरक्षण देण्यासाठी सुद्धा तिथं संरक्षण भिंत त्या माध्यमातून झाली पाहिजे. माझ्या मतदारसंघामध्ये पूर्णा बॅरेजेसच्या माध्यमातून पोटा असन, पिंपळगाव कुटे असन आणि त्याच्यानंतर परळी असन, ममदापूर असन, हे चारही बॅरेजेस मंजूर सरकारच्या माध्यमातून झालेले आहेत. पंचवीस हजार शेतकऱ्याला प्रत्यक्ष अप्रत्यक्ष लाभ याच्या माध्यमातून होत आहे. पण मी सरकारकडे एक विनंती करतोय की सिद्धेश्वर उपसा जलसिंचन योजना आणि केळी पाझर तलाव या माध्यमातून माझ्या इकडे आंबा सर्कल असेल, शिरड शहापूर सर्कल असेल, त्याच्यानंतर शिंदे पांगरा सर्कल असेल, पुरजळ सर्कल असेल, या विभागामध्ये या उपसा सिंचन योजनेचा फायदा होऊ शकतो. केळी पाझर तलावाच्या माध्यमातून उखळी आणि माथा या दोन सर्कलसाठी फायदा होऊ शकतो. निश्चित आपली आचारसंहिता लागायच्या अगोदर या बाबतीमध्ये काहीतरी निर्णय घेतला पाहिजे.
किती वाजेपर्यंत चालणार आहे?
आरडीएसएसच्या माध्यमातून आमच्या इकडे तेहतीस केव्ही मंजूर आहेत, त्या तेहतीस केव्हीच्या कामासाठी सुद्धा लवकरात लवकर टेंडर लागले पाहिजे.
किती वाजेपर्यंत? सहा वाजेपर्यंत.
त्याच माध्यम एक मिनिट, एमआरईजीएसच्या माध्यमातून घरकुल योजना ही सुद्धा तिथं त्या माध्यमातून आपल्याला अ, केले पाहिजे.
सन्- सन्माननीय सदस्य आशिषजी जयस्वाल.
मी एवढीच विनंती करतो.
सन्माननीय सदस्य आशिष जयस्वाल.